जातीय दंगल घडवण्याचे प्रयत्न करतात, ह्यांना तात्काळ अटक करा, ह्यांच्या मुसक्या आवळा, ह्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. अन्यथा Maratha Kranti Morcha आठ दिवसात जर त्यांचं पोलीस प्रोटेक्शन नाही काढलं, राज्यव्यापी बैठक घेऊन आंदोलन करणार आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगल घडवण्यासाठी या चिल्लर लोकांना सुपारी दिलेली आहे. छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि विजय वडेट्टीवारच्या सुपारीवरती जातीय तेढ निर्माण करण्याचं हे चिल्लर मंडळी करत आहे. आणि जर संरक्षण देऊन यांना मराठ्यांच्या विरोधात आया बहिणीबद्दल बोलण्याचं जर तुम्ही लायसन देत असाल तर मराठे सुद्धा शांत बसणार नाहीत. आम्ही संत समजू नका, आम्ही शांत आहे म्हणजे संत नाही.
आत आत्तापर्यंत आठ ते नऊ वेळा हल्ले झालेले आहेत. हल्ले करणारे कोण आहेत आणि जो मागणी करणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीने मला किती वेळा शिवराळ भाषेत बघून घेण्याची धमकी दिलेली आहे, याचं एकदा गृह खात्याने याचा अभ्यास करावा. आणि शेवटी सिक्युरिटी कोण दे कोणाला द्यायची हे गृह खातं ठरवतं किंवा पोलीस डिपार्टमेंट ठरवतं. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट संरक्षण द्यायचं का काढून घ्यायचं ते ठरवेल. आम्ही सुरक्षा असली आणि नसली तरी आम्ही ओबीसीचा लढा लढणार, ओबीसीचे बाजू मांडणार, ओबीसीचे प्रश्न मांडणार. कोण अन्याय अत्याचार जुलूम करत असेल तर आमच्या शेव जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ही लढाई लढणार.